नमस्कार मंडळी, मी किशोरी स्वागत करते तुमचं सगळ्यांचं स्वयंपुर्ण आम्ही या माझ्या युट्यूब चॅनलवरती. मंडळी, मी आज आली आहे सचिन मोरे यांच्या Shri Gajanan Kalakendra इथे ठाणे वेस्टला. इथे खूप सुंदर अशा शाडू मातीच्या तसंच कागदाच्या लगद्यापासून बनवलेल्या सुबक अशा गणेश मूर्ती आहे. अगदी 6 इंचापासून ते 3 फुटापर्यंत आपल्याला मूर्ती इथे पाहायला मिळते. चला तर मग पाहूया इथे काय काय सुंदर कलेक्शन पाहायला मिळेल. नमस्कार सचिनजी.
नमस्कार.
खूपच सुंदर, अगदी म्हणजे या मूर्तींवरून नजर हटणार नाही इतक्या सुंदर गोड अशा गणपती बाप्पाच्या मूर्तींचं कलेक्शन आहे आपल्याकडे, पर्यावरणपूरक.
बरोबर. बरोबर.
आणि आता सध्याचं जे प्रदूषित वातावरण आहे ते पाहता अशा प्रकारच्या पर्यावरणपूरक मूर्तींना प्रोत्साहन मिळणं खूप गरजेचं आहे आणि आपल्या भाविकांनी सुद्धा या मूर्तींकडे वळणं खूप गरजेचं आहे.
हा. बरोबर.
काय वैशिष्ट्य आहे, कुठल्या कुठल्या मूर्ती आपल्याकडे आहेत, काय सांगा?
आपल्याकडे सर्वांगीण सुंदर अशा पेणच्या मूर्त्या आहेत. आपल्याकडे बघाल तर शाडू मातीपासून बनवलेल्या मूर्त्या आहेत. त्याचबरोबर कागदानी लगद्याच्या बनवलेल्या मूर्त्या आहेत. एकदम वजनालाही हलक्या येतात. आपल्याकडे एक 6 इंची पासून ते 3 फुटापर्यंतच्या मूर्त्या आपल्याकडे उपलब्ध आहेत.
ओके, आणि काय वैशिष्ट्य सांगाल विशेष असं?
वैशिष्ट्य सांगायचं म्हटल्यानंतर हे पर्यावरणपूरक आहेत आणि निसर्गाच्या आता आपण पाहतोय की POP ला बंदी अशा प्रकारचे काय हे बातमीपत्रामध्ये येत होत्या, तर त्याच्या ठिकाणी आपण कागदाच्या लगद्याच्या मूर्त्या बनवलेल्या आहेत. आणि पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर कागद आणि शाडू माती ह्या विसर्जनाला आणि हाताळणीसाठी पण योग्य प्रकारचे आहेत.
आणि फिनिशिंग पण अगदी खूप सुंदर आहे.
हो, ह्याची फिनिशिंग वगैरे बघाल तर POP पेक्षाही आकर्षक, डोळ्यांची आखणी वगैरे असं बघाल तर तो एकदम मनाला भावूक करून जाईल अशा पद्धतीच्या आखणी आहे. बाकी मूर्ती एकदम सुंदर आणि सुरेख प्रकारच्या केलेल्या आहेत आपण.
खूपच सुंदर.
कागदाच्या लगद्यांपासून बनलेल्या आहेत त्या वजनाला सुद्धा हलक्या आहेत.
हो, कागदाच्या लगद्याच्या ज्या मूर्त्या आहेत त्या एकदम वजनालाही हलक्या आहेत. ही जी शाडू मातीची मूर्ती आहे, आमच्याकडे काल एवढं रविवार होता, कस्टमरची एवढी मागणी होती की एवढी शाडूची माती एकदम सुरेख आणि सुंदर केलेली आहे की प्रत्येक ग्राहकाचे मन
लोकांचा कल या मूर्त्यांकडे आहे.
मूर्त्यांचा कल याकडे आहे. आणि आपल्या या नौपाडा भागामध्ये बहुतांश घोडबंदर पासून भांडूप, घाटकोपर, नवी मुंबई, इकडे मीरा भाईंदर इकडचे लोक इकडे खरेदीसाठी आपल्याकडे येतात.
सगळीकडचे लोक येतात. ही किती फुटाची मूर्ती आहे वरकेली?
ही 2.5 फुटातली मूर्ती आहे.
खूप सुंदर. म्हणजे
सुंदर आपण ज्वेलरी वर्क करून देतो, फेटा, धोतर, शेला वगैरे अशा पद्धतीमध्ये कामकाज करून देतो.
हा, म्हणजे या मूर्तीचं जे फेटा वगैरे घातलेला आहे, धोतर वगैरे, ते तर खूपच सुंदर दिसत. आणि या मूर्त्यांची किमती कशा सुरू होतात?
किमती एक आपल्याकडं 600 रुपयापासून ते 12 ते 15 हजारापर्यंत आहेत. मूर्तीच्या पॅटर्ननुसार, मॉडेलनुसार, हाईटनुसार या सगळ्या गोष्टी आहेत.
अच्छा.
ज्वेलरी वर्कचे आपण एक्स्ट्रा वर्क मध्ये करून देतो काही काही मूर्त्या. ही जर बघाल तर हळदी कुंकवापासून बनवलेली मूर्ती आहे, त्याला एकदम 100% ecofriendly. त्यानंतर लाल मातीच्याही मूर्त्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. ही बघाल तर ही कागदाच्या लगद्यापासूनची आहे, शाडू मातीची आहे, ही हळदी कुंकवामध्ये केलेली आहे. अशा विविध प्रकारच्या आपल्याकडे मूर्त्या आहेत. मूर्ती <clears throat> आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या बैठकीमध्ये मूर्ती आहेत. टिटवाळा, जास्वंद, परत शिवरेकर आहे, पद्मासन आहे, आसन मांडी आहे.
आणि मला असं वाटतं मी इथे वेगवेगळ्या रूपातल्या पण पाहिल्या मूर्ती.
हो, पुण्यातले 5 मानातले गणपती पण आपल्याकडे इकडे उपलब्ध आहेत.
ही पण एक खूप सुंदर.
कसबा गणपती आहे, गुरुजी तालीम आहे. अशा विविध रूपातले आपल्याकडे मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ही माऊली रूपामध्ये आहे विठ्ठलाच्या.
वा, त्याची उंची किती असेल या मूर्तीची?
21 इंच, 21 इंच आहे.
21 इंच. आणि वजनाला ही मातीची आहे की?
वजनालाही एकदम आरामात एखादी महिला वर्गातील घरातील पण मूर्ती ही उचलू शकते अशा पद्धतीमध्ये आहे. म्हणजे दोन हातामध्ये सहज एक उचलता येईल अशा पद्धतीचे. आणि जर फिनिशिंग वगैरे वर्क बघाल तर एकदम सुंदर आणि सुरेख आहे.
हो, खूप सुंदर. कागदाचा लगदा आणि मातीची मिक्स आहे.
कागदाच्या लगदा आणि शाडू माती. हे आपल्याकडे बालमूर्त्या आहेत विविध रूपामधल्या. परत हा सिंगल लोड एक पेशवा म्हणून एक गणपती आहे. हा अष्टविनायक आहे. हा जास्वंदामध्ये याला आहे, जास्वंद टिटवाळा म्हणतो आपण त्याला. त्यानंतर ही पण एक सुंदर सुरेख अशी मूर्ती आहे.
प्रत्येक मूर्ती खूपच सुंदर, म्हणजे डोळ्यांचा असेल.
हा लालबाग राजा आहे आपल्या इथे बघायला आणि आपण देत प्रतिकृती आहे आणि देता घेता करण्यात आलेला आहे.
लालबागच्या राजाची प्रतिकृती.
आपल्याकडे स्वामींची मूर्ती आहे.
ही स्वामींच्या रूपातली मूर्ती आहे.
ही स्वामी स्वरूपांच्या रूपातली मूर्ती आहे. त्याचबरोबर आपल्याकडे अष्टविनायक आहे टिटवाळामध्ये. पुण्यातला जो पहिला गणपती म्हणला जातो मानाचा कसबा गणपती, त्याची प्रतिकृती आपण इथे केलेली आहे. त्याचबरोबर आपल्याकडे दगडूशेठ आहे, सुंदर सुरेख केलेलं आहे कामकाज.
दगडूशेठ हलवाई गणपतीची प्रतिकृती.
दगडूशेठ जो पुण्यामध्ये बुधवार पेठेमध्ये आहे. बालमूर्ती आहे ही कागदाच्या लगद्यापासूनची, त्याच्यावरती डायमंड वर्क वगैरे केलेलं आहे.
खूपच सुंदर.
बालमूर्ती आहे 18 इंचातील 1.5 फुटामधील, सुंदर आणि सुरेख. ही मोदकामध्ये आहे. हा आडवा पेशवा आहे टिटवाळा,
या पण मातीच्या आहेत की कागदापासून बनवलेल्या आहेत?
ह्या मातीच्या आहेत. चिंतामणी गणपती आहे, कागदाच्या लगद्यापासून बनवलेला चिंतामणी गणपती. आपल्या इथे बघाल तर ही दगडूशेठची एक 8 इंचातील मूर्ती आहे. त्याचबरोबर इथे बघाल तर ही एक 6 इंचाची मूर्ती आहे, एकदम सुंदर सुरेख आणि अशा पद्धतीमध्ये. त्याचबरोबर बालमूर्ती आहेत, अष्टविनायक मूर्ती आहेत, बालगणेश मूर्ती आहेत. ही सिंह
म्हणजे जे लोक छोट्या आकाराच्या मूर्ती प्रेफर करतात त्यांच्यासाठी हे खूप छान ऑप्शन आहे.
हा प्रेफर करतात, सिंहासनावरील बाल मूर्ती आहे. आणि सर्व मूर्ती बघायला तर आपल्याकडे पर्यावरणपूरक शाडू मातीच्या मूर्त्या आहेत. ही पण एखादी एक सुंदर मूर्ती आहे जास्वंदामध्ये.
हा, इकडे जे आहे ते अगदी 6 इंचापासूनच्या मूर्ती आहेत. म्हणजे काही लोकांना छोट्या मूर्ती पसंत करतात काही लोक, त्यांच्यासाठी हा खूप सुंदर ऑप्शन आहे. आणि आपण इथून जसं जसं पुढे जाऊ तसं तसं या मूर्त्यांची उंची थोडी थोडी वाढत जाते. 1 फुटाच्या मूर्ती इथे दिसतात. खूप सुंदर मनमोहक अशा या मूर्त्या आहेत, खूप गोड आहेत. तुम्ही एकदा जरूर, जर तुम्ही ठाण्यात किंवा आसपासच्या परिसरात राहत असाल तर इथे जरूर एकदा भेट दिली पाहिजे आणि या मूर्त्या पाहिल्या पाहिजेत. पर्यावरणपूरक खूप सुंदर मूर्त्या इथे आहेत.
तर मंडळी, तुम्हाला सुद्धा श्री गजानन कला केंद्राला भेट द्यायची असेल तर तुम्हाला ठाणे वेस्टला यायचे, नौपाड्यामध्ये घंटाळी चौक इथे सत्यम कलेक्शनच्या अगदी समोर हे श्री गजानन कला केंद्र आहे, जिथे तुम्हाला पर्यावरणपूरक खूप व्हरायटी गणपती बाप्पांच्या मूर्तींमध्ये मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.